रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
विद्यापीठे आणि महाविद्यालयांमध्ये होणारे आंदोलने आणि यावेळी घडणाऱ्या घटना सर्वश्रुत आहेत. मात्र राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठामध्ये झालेल्या विद्यार्थी आंदोलनात एक धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाशी संलग्नित विविध औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयामधील अंतिम वर्षाचे विद्यार्थी प्रवेशाची विशेष संधी कॅरी ऑन देण्यासाठी अनेक दिवसांपासून आंदोलन करत आहेत. गुरुवारी कुलगुरू कार्यालयासमोर दुपारपासून रात्रीपर्यंत आंदोलन सुरू असतानाही विद्यार्थ्यांची कुणीही दखल न घेतल्यानं चक्क एका विद्यार्थिनीने कुलगुरूंच्या वाहनासमोर आडवे येत न्यायाची मागणी केली आहे. विशेष म्हणजे गुरुवारी झालेल्या विद्वत परिषदेच्या बैठकीत या विद्यार्थ्यांची मागणी अमान्य करण्यात आली होती. गेल्या काही दिवसांपासून अनेक विद्यार्थी संघटनांनी कॅरी ऑन योजना लागू करण्यासाठी कुलगुरूंना निवेदन दिले होते. मात्र विद्यापीठाने 8 जुलै 2025 रोजी झालेल्या विद्वत परिषदेच्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ न देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र या दरम्यान गोंडवाना आणि संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ तेथील विद्यार्थ्यांना कॅरी ऑन देण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे विद्यार्थी संघटनांनी मागणी लावून धरत दररोज अधिकाऱ्यांना निवेदन देऊन आंदोलनाचा पवित्रा कायम ठेवला होता. त्यामुळे या निर्णयाचा फेरविचार करण्यासाठी विद्यापीठाने 2 ऑगस्टला तातडीची विद्वत परिषदेच्या बैठकीचे आयोजन केले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.